जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मीनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज पार पडली. या छाननी दरम्यान वॉर्ड क्रमांक 11 ब मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार उज्ज्वला दीपक तायडे या बिनविरोध विजयी झाले आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मंगला भगवान खोडपे यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांच्या उमेदवारी अर्जातील प्रतिज्ञापत्रामध्ये त्रुटी आढळल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या अर्जाला छाननीवेळी अवैध ठरवत बाद केले. यामुळे मंत्री गिरीश महाजन यांचे स्वीय सहाय्यक दीपक तायडे यांच्या सौभाग्यवती उज्ज्वला तायडे यांच्या बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. बिनविरोध विजयामुळे भारतीय जनता पक्षाने मतदाना अगोदरच नगरसेवक पदाचे पहिले खाते उघडले असून जामनेर तालुक्यात या घडामोडीची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. बिनविरोध विजयानंतर मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी तसेच जामनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा साधना महाजन यांनी उज्ज्वला तायडे यांना पुष्पगुच्छ देऊन अभिष्टचिंतन केले. तर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नगर परिषद कार्यालयासमोर फटाके फोडून पुष्पगुच्छ देत विजयी उमेदवाराचे उत्साहात स्वागत केले.
झालटे प्रतिभा संतोष यांचा अर्ज होता. 4 नंबरला ललवानी रुपाली पारस यांचा अर्ज होता. 5, 6 आणि 7 या 3 नंबरला महाजन साधनाबाई गिरीश यांचा अर्ज होता. 8 नंबरला पुन्हा झालटे प्रतिभा संतोष यांचा अर्ज होता आणि 9 नंबरला बोरसे सरिता ज्ञानेश्वर यांचा अर्ज होता. तर याच्या छाननीचे निकष मी आपल्याला सांगितलेले आहे. AB फॉर्मच्या बाबतीमध्ये पण असं आहे की ज्या उमेदवाराला एकापेक्षा जर जास्त पक्षाने उमेदवारी अर्ज दिलेला, जोडपत्र 1 आणि 2 जर दिलेले असतील तर त्याने जे पहिलं नॉमिनेशन भरलेलं आहे त्याचा आपण विचार करतो, त्याच्यामध्ये पक्ष कोणता दिलेला आहे, किंवा एकच अर्ज दिला असेल आणि 2 AB form आले असतील तर त्यांनी नमुना 3 कॉलम असतो अर्जामध्ये, मी टिंबटिंब पक्षाद्वारे निवडणूक लढत आहे आणि मी चिन्ह घोषित करत आहे, तर त्या घोषणापत्रामध्ये जो पक्ष त्याने नमूद केलेला आहे त्याचा आपण ग्राह्य धरत असतो. तर आता आपण हे उमेदवारी अर्ज पण आपल्याकडे सगळे आहेत. आता आपण नगरात आहोत, तर नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत ते याचे हे अर्ज सुद्धा पाहू शकतात, त्याच्यामध्ये आमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. आता विस्पुते ज्योत्स्ना सुनील यांनी 2 अर्ज भरलेले आहेत. पहिला जो अर्ज भरलेला आहे तो भारतीय राष्ट्रीय congress या पक्षाद्वारे भरलेला आहे आणि एक सूचक दिलेले आहे. दुसरा त्यांनी जो अर्ज भरलेला आहे तो राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षातर्फे भरलेला आहे आणि एक सूचक दिलेला आहे. मात्र याच्यामध्ये भारतीय राष्ट्रीय congress यांच्यातर्फे ललवानी रुपाली पारस यांना उमेदवारी अर्जाचं जोडपत्र 1 आणि 2 आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे.
आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार यांचा उमेदवारी अर्ज जो होता म्हणजे जोडपत्र 1 आणि 2 ते झालटे प्रतिभा संतोष यांना प्राप्त झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये पर्यायी उमेदवार म्हणून विस्पुते ज्योत्स्ना सुनील यांचं नाव आहे आणि त्यांनी एकच सूचक दिलेला आहे. जर 5 सूचक असते तर त्यांचा अपक्ष म्हणून आपण विचार केलेला म्हणजे केला जाऊ शकत होता. त्याच्यामुळे विस्पुते ज्योत्स्ना सुनील यांचे दोघं अर्ज हे नामंजूर करण्यात येत आहे. झालटे प्रतिभा संतोष यांच्या अर्जामध्ये सगळी पूर्तता आहे आणि त्यांना राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार यांच्यातर्फे जोडपत्र 1 आणि 2 प्राप्त झालेला आहे. त्यांना त्या पक्षाची उमेदवारीसाठी तो अर्ज मंजूर करण्यात येत आहे. ललवानी रुपाली पारस यांना भारतीय राष्ट्रीय congress उमेदवारीचं जोडपत्र 1 आणि 2 प्राप्त झाले, त्यांना त्या पक्षाद्वारे तो अर्ज मंजूर करण्यात येत आहे. महाजन साधनाबाई गिरीश यांचे 3 अर्ज होते, 5, 6 आणि 7. या तिघा अर्जाची पूर्तता आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे जोडपत्र 1 आणि 2 प्राप्त झालं आहे, तर त्यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा अर्ज हा मंजूर करण्यात येत आहे. झालटे प्रतिभा संतोष यांनी 2 अर्ज भरले होते, एक राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार आणि एक अपक्ष 5 सूचक लावून, पण त्यांचा अर्ज आपण मंजूर केला आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी congress तर्फे, त्याच्यामुळे अपक्षाचा आता विचार केला जाणार नाही. आणि आहे बोरसे सरिता ज्ञानेश्वर यांना जोडपत्र 1 आणि 2 हे मिळालेलं आहे राष्ट्रवादी congress घड्याळ, तर त्या पक्षाचं मिळालेलं आहे आणि सगळी पूर्तता आहे, त्याच्यामुळे त्यांचा अर्ज राष्ट्रवादी congress party nationalist Congress party या पक्षाद्वारे त्यांचा उमेदवारी अर्ज मंजूर करण्यात येत आहे. म्हणजे अध्यक्षपदासाठी आता जामनेरला 4 उमेदवार आहेत, झालटे प्रतिभा संतोष, ललवानी रुपाली पारस, महाजन साधनाबाई गिरीश आणि बोरसे सरिता ज्ञानेश्वर.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी का जय. सियावर रामचंद्र की जय. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो भारतीय जनता पार्टी का जय.
एकच भाऊ, गिरीश भाऊ, गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN Maharashtra news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.